नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Yamini Yashwant Jadhav, आमदार भायखळा विधानसभा. आज आम्ही भायखळा विधानसभेतल्या 208 या विभागात, वॉर्ड क्रमांक 208 मध्ये बोटावाला चाळ आणि आत्ताची रिडेव्हलप झाल्यानंतर या सगळ्यांना स्वतःची घरं मिळालेली आहेत. त्या बोटावाला चाळमध्ये आम्ही आलेलो आहोत. कॉन्टिनेंटल नाव आता पडलेलं आहे, पण आमच्या तोंडी बोटावाला चाळच बोलायला बरं वाटतं, कॉन्टिनेंटल थोडंसं वेगळं वाटतं. आपण इथे आलेलो आहोत एक विषय घेऊन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेच्या लाभार्थी इथे किती आहेत त्या लाभार्थ्यांशी बोलायचं. नेमकं त्यांना ही योजना जाहीर झाल्यावर काय वाटलं, ती योजनेवर किती विश्वास वाटला, योजना चालेल, बंद पडेल, फॉर्म भरले का, फॉर्म भरल्यावर अप्रूव्ह झालेत का, पैसे आलेत का, किती आलेत, आल्यावर काय वाटलं, त्याचं काय करणार, असं सगळं आपल्याला आता या सगळ्या मैत्रिणींबरोबर विचारायचंय. ताई, तुझं नाव काय?
रेश्मा अभिजित पडवळ.
रेश्माताई, तुला ही योजना जेव्हा जाहीर झाली, अधिवेशनाच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली, तेव्हा तुला काय वाटलं नेमकं त्या योजनेबद्दल? चालेल, नाही चालेल, बंद पडेल, असं काय वाटलं होतं?
चालेल.
चालेल. अच्छा, फॉर्म भरला?
हो हो.
पैसे आले?
हो.
किती आले?
4,500.
मग हसून सांग ना. 4,500 रुपये जोशनाताई, रेश्माताईच्या खात्यात आलेले.
रेश्मा.
काय करणार त्या 4,500चं?
आता दिवाळी येते ना, मग दिवाळीची शॉपिंग.
प्लॅनिंग. साहेब, तुमच्या 1,500मुळे, महिन्याला 1,500 जे येणार आहेत त्याच्यामुळे महिला प्लॅनिंग करायला सुद्धा शिकल्या, बरोबर आहे?
हो.
काय करणार आहे ते पैसे काढले त्याचं?
सध्या तर सेव्हिंग मध्ये ठेवणार आहे आता सध्या.
आता त्या अगं, त्या बँकेत काढल्यावर परत कशी सेव्हिंग मध्ये ठेवणार?
बघूया पुढे आता. मीन्स घरामध्ये सध्या ठेवीन, मग पुढे बघूया काय.
बघा, घरामध्ये ठेवताना विचार कर आणि आणि घरातल्या लोकांसाठी पण वापर, पण स्वतःसाठी नक्की वापर.
खर्च होतील.
वापरणार ना?
Thank you.
Shinde साहेबांना काय आशीर्वाद देशील?
खूप चांगलं त्यांची भरभराट होते, तुमची पण चांगली होते.
तू फॉर्म भरला होता का? तुला पैसे आले का? किती आले?
4,500.
4,500 आले. कसं वाटतंय बेटा?
खूप मस्त.
खूप मस्त वाटतंय. आणि हे दर महिन्याला 1,500 येतच राहावे असे वाटतात?
हो हो.
आणि
आणि साहेब बोललेत म्हणजे करूनच दाखवणार.
करूनच दाखवतील. पण त्याच्यासाठी महत्वाचं काय आहे?
महत्वाचं त्यांना निवडून देणं हे महत्वाचं आहे.
निवडून देणं, ते मुख्यमंत्री होणं.
हो.
आणि मलाही निवडून देणं.
येस, पक्का.
धन्यवाद. सगळ्या महिलांशी आपण गप्पा मारल्यात. आज इथेच थांबते. बोटावाला चाळ कॉन्टिनेंटल इथेच थांबते. आणि साहेब, सगळ्या तुमच्या लाडक्या बहिणी तुमच्यावर खूप प्रेम करतात, आदर करतात, विश्वास करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.